बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी मुंबईतून समोर येते. मुंबई गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे, कारण एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या पाच जणांना अंधेरीमधून अटक करण्यात आली आहे. सात पिस्तूल आणि एकवीस राऊंड जप्त करण्यात आले. हे आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची दाट शक्यता आहे. पाचही आरोपी बावीस ते सत्तावीस वर्ष वयोगटातील आहे. विकास ठाकूर उर्फ विक्की, सुमित कुमार दिलावर, श्रेयस यादव, देवेंद्र सक्सेना आणि विवेक कुमार गुप्ताला अटक करण्यात आली आहे. सुमित कुमार विरोधात अनेक गोळीबार आणि हत्येच्या प्रयत्नांचे गुन्हे नोंद आहे, तर विकास ठाकूर विरोधात देखील गुन्हे नोंद असल्याची माहिती आहे. आरोपी हरियाणा, बिहार आणि राजस्थानमधून आल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे मोठी माहिती सध्या समोर येते. मुंबईच्या गुन्हे अन्वेषण विभागानं मोठी कारवाई केलेली आहे. पाच जणांना अंधेरीमधून अटक करण्यात आली आहे. तर हे आरोपी एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आल्याची माहिती देखील आता तपासातून सध्या समोर येते. त्यामुळे मुंबई गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पाच आरोपींना या संदर्भात अटक देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या आरोपींवरची पुढची कारवाई कशी असेल हे पाहावं लागेल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, पाच आरोपींना एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्यांना अंधेरीमधून अटक करण्यात आली आहे. ही गँग ही बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची दाट शक्यता आहे. आतापर्यंत बिश्नोई गँगनं कुणाकुणाला अशा संदर्भात लक्ष्य केलेलं आहे?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो अभिनेता सलमान खान असेल किंवा आपण पाहू शकतो बाबा सिद्दीक यांच्यावर गोळीबार करून बाबा सिद्दीक यांची हत्या करण्यात, तेच म्हणजे की बिश्नोई गँगचे जे टोळे आहे याच टोळीने हत्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सलमान खान जो अभिनेता आहे त्यांना वारंवार धमकवत होते, त्याच्या घरावर सुद्धा गोळीबार करण्यात आलेला होता. आता खरं तर आता एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या बिश्नोई गँगच्या पाच आरोपींना म्हणजे मुंबईच्या गुन्हे शाखेने अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर ही बिश्नोई गँगची जे आहेत ह्याचे पाच आरोपी आहेत ते दाट शक्यता वर्तवली जाते. एकंदरीत पाहायचं झालं तर नेमकं हे कोणत्या आरोपी हे जे आहेत कोणाला मारण्यासाठी आले ते सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. खरं तर आपण पाहू शकतो याच्यामध्ये जो विकास ठाकूर असेल उर्फ विक्की, सुमित कुमार दिलवार, श्रेयस यादव, देवेंद्र सक्सेना आणि विवेक कुमार गुप्ता जे आहेत हे आरोपी आहेत. खरं तर याच्यामध्ये पाहायचं झालं तर सुमित कुमार विरोधात अनेक गोळीबार आणि हत्येचे प्रयत्नाचे गुन्हे नोंद आहेत, तर विकास ठाकूर आणि विरोधात अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते. एकंदरीत पाहायचं झालं तर हे आरोपी आहेत हरियाणा, बिहार व राजस्थान यामधील असल्याची शक्यता वर्तवली जाते. नेमकं हे आरोपी कोणाला मारण्यासाठी आलेले व कशा प्रकारचे त्यांनी कट कारस्थान रचलं होतं हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. मात्र खरं तर हे आरोपी पाहायचं झालं असतं यांचं वयोगट जे आहे वय वर्ष आहे बावीस ते सत्तावीस वय वर्ष आहे. मात्र आता मुंबई पोलीस पुढील तपास करतायत. खरं तर यांच्या टोळ्या ज्या आणि आणि किती गुंड या मुंबईमध्ये अजून यांचे कुठे लंपास आहेत आणि कुठे लपलेले ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता,
निश्चित ज्या बिश्नोई गँगनं आतापर्यंत अनेक सेलिब्रिटींना लक्ष्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं, मात्र अनिल, आतापर्यंत बिश्नोई गँगनं कुठल्या कुठल्या सेलिब्रिटीला अशा पद्धतीनं लक्ष्य केलंय आणि आज ज्या आरोपीवरती लक्ष्य करण्यात आलं होतं या आरोपींकडून तो सेलिब्रिटी नेमका कोण आहे या संदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
अद्याप जे आहे ते गुन्हे शाखेचे मुंबई मुंबई पोलीसचे गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत ते पुढील तपास करतात. खरं तर याच बिश्नोई गँगने आपण पाहू शकतो अभिनेता सलमान खान असेल किंवा बाबा सिद्दीकी असेल, बाबा सिद्दीकीला तर चक्क गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आलेली. त्यानंतर आपण पाहू शकतो अनेक सेलिब्रिटींना यांना टार्गेट केलेलं. खरं तर आता जे आहेत जे आरोपी कोणत्या सेलिब्रिटीला टार्गेट केलं नाही, यांच्या मागे कोणाचा हात आहे नक्की पाहायचं झालं तर बिश्नोई गँगचे आहेत की किंवा आणखीन इतर कोणत्या गँगचे आहेत. आता हा जो आहे मुंबई पोलीस जो आहे पुढील तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. अवघ्या काहीच वेळामध्ये जो आहे तो खरं तर कोणत्या गँगचे आहेत आणि कशा प्रकारचा त्यांचा कट कारस्थान होतं, नेमका आरोपी कोणाला मारण्यासाठी आलेले तपासामध्ये बाहेर येणार. अंकिता.
निश्चित निश्चित अनिल, या संदर्भातली आणखी माहिती आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.